सुप्रभात मित्रांनो, मी तुमचा मित्र Jayesh Patil, travel with J Y U या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि आज आम्ही मालवणला चाललो आहे. मालवण ट्रिप आहे आमची आज, तीन दिवस ट्रिप आहे. आज शनिवार, रविवार आणि शु आपला सोमवार. आता आम्ही लांजाला पोहोचलो आहे. रात्री रात्री अकरा वाजता निघालो होतो. रात्रीचं कमी काही शूट नाही केला, पूर्ण अंधार होता, काही शूट नाही केला. ह्या आपल्या इथे अशी गाड्या लावलेल्या आहेत. ही आपली पब्लिक सगळी.
अहो ठाकूर साहेब,
आता आम्ही नाश्ता करायला थांबलो लां लांजाला. इथून वैभववाडी आहे सत्तर किलोमीटर, अजून एक घंटा लागेल जायला आम्हाला तिथे. तुम्हाला पुढचा अपडेट देतो. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय, नाश्ता करून मग निघू पुढे. हा आहे अन्नपूर्णा हॉटेल. आम्ही इथे नाश्ता. तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. यांची मंडळी सगळी, राजकुमार सर, राजेश सर, दीपक, हे आमचे गुरुवर्य. यांना खूप नॉलेज आहे रस्त्याचं, म्हणजे कुठं पण तुम्ही जा ते तुम्हाला एकदम परफेक्ट लोकेशन सांग, मॅपची गरज नाही त्यांना. ए गुगल हा आणि हा आमचा चॉकलेट बॉय.
चला लवकर आता खायला चला बसूया, नंतर लगेच आराम करायचा, आता झोपायचं आहे.
तर मित्रांनो, आमचा इडली वडा आलेला आहे. खाऊन बघ, खाऊन बघ कशी टेस्ट आहे.
बघ टेस्ट आहे का?
अरे जल्दी खा रे, पनवेल जाने का मेरे को. कशी आहे टेस्ट? छान ना, अति सुंदर हा, सुंदर. आमच्या चॉकलेटवाला लय भूक लागली. मस्त ना, मस्त मस्त मस्त. चला आता आम्ही मित्रांनो आपण पण टेस्ट करतो. सो फायनली मित्रांनो, आचरा बंदरावरती आपण पोहोचलो आहोत. आमचा मित्र, नाव काय तुझं? सनी. ह्याच्या घरी आम्ही थांबणार आहोत. दिनेश आपला नितेशचा मित्र आहे तो खास, त्या- त्याने आमची सोय केली. हे आम्ही गाडी इथं लावलेत मस्त. त्यात नारळाची झाडं, आंबे. आता काय
काय घ्यायचं आहे? मग सोडा ना, मी आहे ना, माझ्याकडे द्या. नको, मी आहे ना, मी घेतो.
दापोली चार वेळा फोन आला असतो. हा? काय
भरपूर आतमध्ये आहे.
हो ना, हो, मग तुम्हाला माहिती होता ना?
मेन रस्त्यावरून भरपूर आतमध्ये आहे. नाही म्हटलं, मला फक्त तिटा माहिती होता, हे नाही.
सलीला नित्या सलीला बोल गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल नित्या, गाणी बोल.
वाळूच आहे. समुद्र बाजूला असलं तर काय असणार आहे, हवेनीच येते सगळी.
हम्म.
कुठून.
आता आम्ही चाललो आचरा बीचवरती. काय सनसेट बघायला, सनसेट बघायला. आणि सनसेट आता वाजलेत साडेपाच.
आम्हीच आमचेच आम्ही बाकी
सनसेट किती वाजता होतो रे? सहा वाजता.
बंदर आहे की आता समुद्र आहे? बंदर कुठला?
पूर्ण नारळाची बाग आहे.
ते दुपारी गेले बघ गाड्या.
सुप्रभात मित्रांनो, आता आपण आलो सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ.
अय्यो तो बघ किल्ला.
तुम्हाला किल्ला दाखवतो मी समोरून. ह्यांचा ट्रॅक्टर, गाऱ्यांचा ट्रॅक्टर, गाऱ्यांचा ट्रॅक्टर.
गाड्यांचा तुझ्या किल्ला नाही. हो ताई जाऊया ना, मागची जावं लागेल का?
हा समोर सिंधुदुर्ग किल्ला आणि इकडे महाराजांचा स्टॅच्यू आहे. आपल्याला तिथेशी जायचं आहे आता स्टॅच्यू बघायला.
जायला पाहिजे तिथे, गर्दी नाही एवढी.
जाऊया का रे? हा
मला तर हे हे तीच तीच लागेल मे बी.
तर मित्रांनो, आम्ही किल्ल्यावरती नाही जाते, गर्दी खूप आहे बोटिंगला आणि बोट पण खूप पॅक भरतात ते लोक, फुल रिस्की आहे. ऑफ सीझनला येऊ आम्ही परत बोट बोटिंग आपला किल्ल्यावरती जायला. आता आम्ही महाराजांचा स्टॅच्यू स्टॅच्यू बघायला चाललोय. हा समोर स्टॅच्यू आहे. ही आपली सगळी पब्लिक तशी.
सध्या नवीन रायडर आहेत सनी पेडणेकर.
चला
रायडिंगची माहिती गाडी घ्यायला सांगितली तिला गाडी बाबा चल चल आता मग माझी गाडी घे.
तर मित्रांनो, आता आपण राजकोटला आलो आहे, राजकोट फोर्टला. हा समोर तुम्ही माझ्या पाहू शकता राजकोट किल्ला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत मालवणच्या राजकोट किल्ल्यावर.
ही आपली सगळी पब्लिक. हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे, आतमध्ये मंदिर आहे. आणि आता आपण इथे आपल्या शूज चप्पल काढूया.
नाही थांब.
तर मित्रांनो, महाराजांच्या पुतळ्यांचा दर्शन झालेलं आहे आता. आता आपण गजबादेवी मंदिरात जाऊया दर्शन घ्यायला आणि मग तिथून देवगडची पवनचक्की बघायला जाणार आहे. दाखवतो तुम्ही तुम्हाला. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. हे आमचे जय अँड वीरू. सो मित्रांनो, आता आपण मेडबावमध्ये आहे, गजबादेवी मंदिर. माझ्या पाठीमागे बघ- बघू शकता गजबादेवी ही या गावची ग्रामदेवता आहे, नवसाला पावणारी. तशी खूप मोठी जत्रा भरते, यात्रा भरते. बहुत खूप सारे पर्यटक येतात इथे दर्शन जत्रेला, यात्रेला. तर तुम्हाला दाखवतो मंदिर. <laughs> या आमच्या पोराला शॉक लागला. कसा वाटला तुला फील?
मला वाटलं आता उडालो मी. जबराट एकदम.
नो पोरांनो, आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघा. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना, क्या है ये, कितना बड़ा समुद्र है, कितना बड़ा, देखो देखो देखो, कितना क्लीन अँड क्लीन है, क्लीन अँड क्लीन.
देखो ना, कितना बड़ा समुंदर है. देख, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना.
या आमचा चॉकलेट बॉय. खूप सुंदर समुद्र आहे तुम्ही मित्रांनो. हा गजबादेवी मंदिर.
पूर्ण क्लीन समुद्र, पूर्ण एकही कचरा नाही इथं. फायनली मित्रांनो, आपण कुणकेश्वर मंदिरात पोहोचलेलो आहोत. हा मंदिर पायाचा परिसर. इथे तुम्ही तुमच्या चपला काढू शकता. आम्ही पण मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता केवढी गर्दी दर्शनासाठी. मंदिराचं काम चालू आहे कलरिंगचं, तर ते
देवळात तशी गर्दी कमी आहे, आपण जाऊ शकतो लगेच.
जास्त आहे, जास्त आहे. कलरिंगचं काम चालू आहे मंदिराचं. महाशिवरात्री येते ना, त्याच्यामुळं हा मंदिर इथे नंदी महाराज.
नाही नाही करायचा.
तर मित्रांनो, कुणकेश्वरचं दर्शन झालेलं आहे. मंदिरामध्ये मोबाईल अलाव नाही आहे, तर शूट काय करता नाही आलं मला. तर मंदिर एकदम सुंदर आहे, तुम्ही येऊ शकता. का येत्या सतरा तारखेला त्याची यात्रा आहे छान अशी. तुम्ही तुम्हाला वेळ मिळेल तर नक्की भेट द्या यात्रेला. खूप सुंदर अशी यात्रा भरते, महाशिवरात्रीची यात्रा.
हो सर, कुठे आहे?
तुम्ही नक्की भेट द्या, व्हिजिट करा.